लक्षवेधी क्रमांक चार श्री भास्करजी दादव अध्यक्ष महोदय लक्षवेधी क्रमांक चारित केल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय माननीय मंत्री महोदय वितरित केल्याप्रमाणे म्हणतायत या क्षणापर्यंत आमच्याकडं पिजन होल मध्ये कुठल्याही प्रकारचं सरकारकडून उत्तर आलेलं नाही काय म्हणजे आता नवीन नियम सुरू झालाय का की सभागृहामध्ये आल्यानंतर आम्ही फक्त लक्षवेधी क्रमांक जाय म्हणजे पुकारायचा आणि तुम्ही समोरून फक्त छापल्याप्रमाणे म्हणायचं आणि आपण दोघांनी समजून घ्यायचं आणि बाहेर जायचं असं काय आहे का उत्तर कुठं आहे मकरंजी हो मंत्री महोदय मी माहिती घेतो तुमच्याकडे उत्तर आहे का नाही दिलंय की नाही तुम्हाला माझ्याकडे उत्तर आहे मी तपासून घेत अध्यक्ष महोदय एक तर आमच्यासारख्या विरोधी पक्ष सदस्याची लक्षवेधी लागत नाही मोठ्या मुश्किलनी आमचं भाग्य म्हणून ती लागली वास्तविक आमच्या सारख्या सिनियर सदस्याची लक्षवेधी रेग्युलर मध्ये लागायला पाहिजे नाही पण ती स्पेशल मध्ये लागली म्हटलं चला कधीतरी लागली लवकर येऊन बसलो तर तुमचं उत्तरच नाही उत्तर नाही काय ते सांगा मला आमच्याकडे आत्तापर्यंत या क्षणापर्यंत हॉलमध्ये उत्तर नाही जरा खात्याला फडफडावा धडधडावा जरा काय चाललंय सगळं तुमचं असं कामकाज चालतं काय कुठे तुम्ही स्वतः सांगताय की माझ्याकडे उत्तर आलंय आणि आम्हाला उत्तरच नाही अध्यक्ष महोदय तुम्ही पण एक सरकारला खडसावलं पाहिजे ही बरोबर नाही पद्धत इतके कसे काय कै अधिकारी वागू शकतात इतके कसे गापील राहू शकतात काय सांगा काय म्हणजे संपला विषय आपण प्रश्न विचारा उत्तर मी देतो ना आपल्याला नाही नाही उत्तर हे यायला पाहिजे स्वतःच उत्तर उत्तर आलं पाहिजे बन... मी चौकशी उत्तर यायला पाहिजे तर काय करायचं पुढे दुपारी घ्यायची हा चला आज दुपारीच्या अध्यक्ष महोदय सन्माननीय ज्येष्ठ सदस्य भास्कर जा भास्कर साहेबांनी सांगितलेला मुद्दा हा खरोखरच योग्य आहे कारण बारा बारा एक एक वाजेपर्यंत लक्षवेधी येत नाहीत आपण अधिकाऱ्यांना नक्की त्याच्यामध्ये जाब विचारू शकतो पण एक एक दोन दोन वाजेपर्यंत लक्षवेधी येत नाहीत एक दीड वाजल्यानंतर लक्षवेधी येतात त्याचं सात वाजता ब्रिफिंग घ्यायचं ते ब्रिफिंग घेतल्यानंतर मंत्री तयारी करून इथे येतात आणि ती तयारी केलेली असताना त्याचं उत्तर जर सदस्यांकडे नसेल तर प्रश्न कशावर विचारणार हा महत्वाचा मुद्दा आहे त्याच्यामुळे या लक्षवेधीला कुठंतरी वेळ बंधन ठेवलं पाहिजे किती वाजेपर्यंत या लक्षवेधी वितरित होतील किती वाजेपर्यंत लक्षवेधी आम्हाला मिळतील हे कुठंतरी ठरवून घेतलं पाहिजे ना दीड दीड दोन दोन वाजेपर्यंत लक्षवेधी येत नाहीत त्याला तर मंत्री तरी काय करणार आहेत ठीक आहे याची नोंद घेतली जाईल आणि नोंद घेऊन मान्य अध्यक्षाकडे देऊन याच्यावरती निर्णय घेण्यात येईल नाही दुपारी आज दुपारी घेण्यात येईल ठीक काय झालं कोणाला पाठवली आता इथं बोलून घ्या फायदा मी सातत्यानं विधीमंडळाचं कामकाज हे सर्वसाधारणपणे नियमानं चालावं प्रथपरंपरेनं चालावं आणि अध्यक्षांचा त्याच्यावर होल्ड असावं याकरता आग्रही असतो कदाचित काही मंडळी माझा राग देखील करत असतील पण अध्यक्ष महोदय या चेअरला इतकं ग्रहित धरणं योग्य नाही आपण अध्यक्ष म्हणून आत्ता तुम्हाला चेअरपर्सन म्हणून अध्यक्षांचे सगळे अधिकार या क्षणाला लागू होतात तुम्हाला जर एखादा मंत्री सभागृहात हजर राहणार नसेल तर त्यांनी आपली परवानगी घ्यायला पाहिजे त्यांनी आपल्याला पत्र द्यायला पाहिजे एखाद्या ठिकाणी उत्तर आलं नसेल तर पुढे लक्षवेधी ढकलायची असेल तर मंत्र्यांनीच आपल्याला रिक्वेस्ट केली पाहिजे हे काय चाललंय काय सभागृहामध्ये काय चाललंय सभागृहामध्ये ही थट्टा ही चेष्टा हे विधिमंडळ आहे का काय चाललंय काय अण्णा हे काय बरोबर आहे का सदस्यांनी यायचं मंत्र्यांनी नाही यायचं मंत्र्यांनी यायचं उत्तर नाही यायचं उत्तर यायचं लागलेली नसायची हे चाललंय काय सभागृहामध्ये अध्यक्ष मोदय फार गंभीर आहे मकरंद पटेल साहेब आपण त्याच्यामध्ये पत्र दिले नाही सदर लक्षवेधी माझ्याकडे आली होती परंतु मी ते हस्तांतरित केले जलसंपदा विभागाकडे चला चला पास, ही पण ही लक्षवेधी क्रमांक पाच ही सुद्धा उदय महाराष्ट्राने ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाईम टुडे टी व्ही शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग वेल आयकन प्रेस करा